Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
गणेशपुरवाशी यांना झाले वाघाचे दर्शन. दारव्हा तालुक्यातील गणेशपूर येथे दिनांक 12 जूनच्या रात्री 8 वाजता दरम्यान वाघाचे दर्शन झाले. वाघ पाणी पिण्याकरिता आल्याचा अंदाज लावण्यात येत आहे. वाघाला गावातील काही शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष पाहिले. पाहता वाघाने दारव्हा नेर रस्त्यावर रस्ता ओलांडत असताना अनेक वाहने वाघाला पाहून जागच्या जागीच थांबले व वाघ रस्ता पार करून गणेशपूर या जंगलात निघून गेला व मार्ग मोकळा केला. गावातील शेतकऱ्यांनी बऱ्याच अंतरावर जाईपर्यंत टॉर्चच्या साह्याने वाघाला पाहिले. वाघाला पाहून शेतकरी व गावकरी भयभीत झाली. त्यांनी सदर घटनेची माहिती दारव्हा वनविभागाला दिली व काही तासानंतर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दारव्हा तालुक्यातील अनेक ठिकाणी वाघ असल्याच्या अनेक घटना वनविभागाच्या हद्दीत आजपर्यंत घडलेले आहे. माळेगाव हातनी असेल, ब्राह्मणात असतील, या दोन ठिकाणी काही वर्षाआधी वाघ मृत्यू अवस्थेत आढळून आले होते. त्यानंतर तालुक्यातील पेकडा पाळोदी या भागात सुद्धा वाघ अनेक नागरिकांना दिसून आले होते. त्यानंतर आता वाघाच्या भीतीने गावकरी चिंतेत. अशीच काहीशी परिस्थिती गणेशपूर वासियांची झालेली असून सदर प्रकरणाचे गांभीर्याने लक्षात घेऊन मुख्य वनरक्षक यवतमाळ व उपवनरक्षक दारव्हा यांनी तात्काळ या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन उपयोजना करण्याची मागणी गणेशपूर जनतेकडून करण्यात येत आहे. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.